जय जय रामकृष्ण हरी, ganpati bappa Morya. आज गणपतीचा तिसरा दिवस आहे आणि सोमवार आलेला आहे तिसऱ्या दिवशी आपल्या गणपतीचा निमित्ताने, गणेशोत्सवाच्या निमित्ताने. आणि कालची आता दुसऱ्या दिवशीची उत्तर पूजा करायची आहे आणि त्यानंतर ना आजची सोमवार निमित्त अतिविशेष महापूजा असणार आहे. तर सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. एक बेलपत्राची पूजा असणार आहे आणि भस्मारती आपण आपल्या गणपतीची करतोय. आज आपल्या स्वामीरूपी गणेशाची सोमवार निमित्त बेलपत्राची महापूजा आहे आणि बेलपत्र हा नेहमी अखंड वा तीन पानं असलेलाच वा, दोन पानं किंवा खंडित झालेला एखादा तुकडा पडलेला आहे पानाचा, अशा काही बेलपत्र वाहू नका. तर पूजा करताना ही महत्त्वाची काळजी सर्वांनी घ्या. सोमवार विशेष पूजा संपन्न झालेली आहे आणि तब्बल एकशे आठ बेलाची पानं, बेलांचा पा पानांचा अभिषेक आपण गणपती बाप्पाला केलेला आहे. तर गणपती बाप्पाला बेल का व्हायला आणि तो चालतो का बरं, काय काय वावे काय काय नाही वावे गणपती बाप्पाला, काय वर्ज्य आहे ते आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि यानंतर ना आपण आता भस्मारती करणार आहे, जी की सोमवारी अतिविशेष असते. आणि स्वामी ना सुद्धा आपण बेलपत्र अर्पण केलेलं आहे. तर भस्मानंतरचं आपण गणपतीचं रूप यानंतर दाखवतो आणि भस्मारती लगेचच करतोय. गणेशाच्या रोजच्या पूजेत दुर्वाही अर्पण करत चला. आणि दुर्वेचं महत्त्व काल आपण सांगितलेलं आहे कालच्या व्हिडिओमध्ये, तोही व्हिडिओ जाऊन आपण चॅनलवर पाहू शकता. दुसऱ्या दिवशीची महापूजा आणि दुर्वा अर्पण करण्याचं महत्त्व काय आहे ते. भस्मारतीला सुरुवात करण्यापूर्वी आपण गणपती बाप्पाला भस्म अर्पण करीत आहोत आणि याचं याच्यानंतरचं रूप तुम्हाला दाखवणार आहे.
प्रसाद सत्तर रुपयाची भाजी घेतो का?
श्री गणेशाचं अत्यंत मनमोहक रूप आपण पाहतोय आणि संपूर्ण भस्म आणि बेलपत्रानंतरनं हे शिवमय रूप झालेलं आहे आपल्या गणपती बाप्पाचं. ही सोमवार विशेष महापूजा संपन्न झालेली आहे. त्यानंतर आरती घेतोय आपण आणि आजच्या व्हिडिओची सांगता करतो. आरतीपूर्वी दिवा आणि धूप किंवा अगरबत्ती देवासमोर लावा.
श्री गणेशाचं भस्मरमय्या रूप आपण पाहत आहोत या ठिकाणी, स्वामी रूपातील गणेशाचा आपल्या.
सगळ्यात शेवटचा आणि महत्त्वाचा पार्ट ह्या आरतीचा आहे आणि सगळ्या देवांच्या आरत्या जितक्या जमेल तितक्या देवांच्या आरत्या आपण गणपतीसमोर म्हणू शकता. नुसते गणपतीसुद्धा म्हणू शकता किंवा देव दिवसातून केवळ एक वेळा तरी जास्तीत जास्त आरत्या घेण्याचा प्रयत्न करा. आणि आरतीनंतर देवांना वेगवेगळ्या रूपातला भोग आपण रोजची रोज आ नैवेद्य म्हणून दाखवू शकता आणि तोच प्रसाद म्हणून भाविक भक्तांना वाटू शकता. तर ही होती आपली चॅनलची दुस तिसऱ्या दिवशीची माहिती गणेशोत्सवातली. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरता चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन येतील नवीन व्हिडिओचे. अनंत चतुर्दशीपर्यंत आपल्या चॅनलवरती गण गणेशोत्सवाबद्दल माहिती येणार आहे, त्यामुळे चॅनलला व्हिजिट करत राहा, व्हिडिओ शेअर करत राहा. रामकृष्ण हरी, ganpati bappa Morya.